धोकादायक वर्गखोल्या, विद्यार्थ्यांचे जीव गेल्यावरच लोकप्रतिनिधी आणि शिक्षण विभागाला जाग येणार का? सीईओ अविनाश पाठक यांना डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांचे निवेदन. बीड प्रतिनिधी. बीड जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या अकरा तालुक्यातील तीनशे एकोणपन्नास शाळांच्या पाचशे ब्याण्णव वर्गखोल्या अत्यंत धोकादायक असून चारशे अडुसष्ट शाळांमधील आठशे छप्पन्न वर्गखोल्यांची तातडीने दुरुस्ती करणे आवश्यक असून ग्रामीण भागातील सातशे बहात्तर शाळांना वीज पुरवठा नाही तर थकीत वीज बिलामुळे सहाशे वीस शाळांमधील वीज पुरवठा खंडित केला असून विद्यार्थ्यांचे संगणक, ई लर्निंग, वीज उपकरणे बंद असल्याने डिजिटल शैक्षणिक नुकसान होत असून तातडीने उपाययोजना करण्यात यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते तथा मुख्य प्रचार प्रमुख बीड जिल्हा माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर, शेख इनोस चराटकर, शेख मुबीन यांनी अविनाश पाठक मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बीड यांच्यामार्फत मुख्यमंत्री, शालेय शिक्षण मंत्री, पालकमंत्री बीड यांना केले आहे. ऐकूयात गणेश ढवळे यांच्या शब्दात.
बीड जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या साडेतीनशे शाळांमधील जवळपास पाचशे ब्याण्णव वर्गखोल्या अत्यंत धोकादायक आहेत. तसा अहवाल त्या शाळेच्या शिक्षकांनी शिक्षण विभागाला दिलेला आहे. गेल्या तीन वर्षापासून दरवेळेस आम्ही पावसाळ्यामध्ये बघतो की काही ठिकाणी छत पडलेलं आहे, काही ठिकाणी भिंती कुजलेल्या आहेत, मुलांना झाडाखाली समाज मंदिरामध्ये शाळा भरवली जाते. आपण ज्या ठिकाणी उभे आहोत, बीड तालुक्यातील मांडवजाळी ग्रामपंचायत अंतर्गत वायकर वस्ती जी आहे, गेल्या वर्षी या संबंधी आम्ही तक्रार केली होती शिक्षणाधिकाऱ्यांना. शिक्षणाधिकारी विभागाचे लोक या ठिकाणी आले होते आणि या शाळेचे शिक्षक जे आहेत त्यांनी गेल्या तीन ते चार वर्षापासून वारंवार मुलांची अडचण होते आणि नवीन शाळा दुरुस्ती करण्यात यावी किंवा नवीन शाळा देण्यात यावी अशी लेखी मागणी शिक्षण विभागाला केलेली आहे. सामाजिक कार्यकर्ते म्हणून आम्ही वारंवार आंदोलन केले, मात्र आपण पाहतो की शिक्षण विभाग आणि लोकप्रतिनिधी यांना याचं गांभीर्य नाही आहे. कारण की पावसाळ्यामध्ये ज्या शाळा पडतायत, गेल्या वर्षी जी घटना घडली होती की बीड तालुक्यातील कामखेडा गावातील विद्यार्थ्याच्या हातावर छताचा भाग कोसळून त्याचा हात मोडला होता. एकंदरीत शिक्षण मंत्री असतील, पालकमंत्री धनंजय मुंडे असतील, यांना वारंवार आम्ही लेखी निवेदन दिलेलं आहे आणि बीड जिल्ह्यातील शाळांची सोय करा अशी लेखी मागणी केली. यासाठी आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांसमोर धरणे आंदोलन करणार आहोत.